Niphad तालुक्यातील लोणवाडी गावच्या उपसरपंचपदी श्रीकांत उर्फ बाळा जाधव यांची आवर्तन पद्धतीनं निवड झाली आहे. निवडीनंतर पदाधिकारी व ग्रामस्थांनी यावेळी पेढे वाटून एकच जल्लोष केला. सरपंच पल्लवी अमोल साळवे यांच्या अध्यक्षतेखाली उपसरपंच निवडीसाठी सदस्यांची बैठक झाली. ग्रामसेविका श्रीमती सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली निवड प्रक्रिया पार पडली. ग्रामपंचायत कर्मचारी राजेंद्र व किशोर नवले यांनी निवडणूक प्रक्रियेत मदत केली. रोटेशन पद्धतीनं सुनील दौलतराव चोपडे यांनी उपसरपंच पदाचा राजीनामा दिला. या पदासाठी एकमेव श्रीकांत जाधव यांचा अर्ज दाखल झाल्यानं त्यांची बिनविरोध निवड करण्यात आली. यावेळी ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपसरपंच पदाच्या माध्यमातून सर्वांना विश्वासात घेऊन कामकाज करू अशी ग्वाही यावेळी जाधव यांनी दिली. गुलालाची उधळण करून यावेळी ग्रामस्थांनी आनंद साजरा केल्याचं बघायला मिळालं.
त्याप्रमाणे अ, सुनील भाऊ चोपडे यांनी त्यांच्या कार्यकाळात अ, वेळेत राजीनामा दिला. त्यानंतर आज माझी नियुक्ती झाली. इथून मागच्या कार्यकाळामध्ये लोणवाडीमध्ये विकासाचा आमदार दिलीप काका बनकर यांच्या मार्गदर्शनाखाली भरपूर असे विकास कामं घडले. इथून पुढच्या काळात काकांकडनं जास्तीत जास्त विकास कामं, जास्तीत जास्त निधी लोणवाडीसाठी कसा आणता येईल व सर्वसामान्य जनतेचे प्रश्न कसे सोडवतील याच्यासाठी आमची ग्रामपंचायत संपूर्ण बॉडी ही शंभर टक्के प्रयत्नशील राहील. त्यामध्ये आम्हाला पूर्ण संपूर्ण गावाचं सहकार्य लागणार आहे. इथून मागं होतं, इथून पुढे राहील याशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
श्री श्रीकांत बळवंतराव जाधव यांचा ठरलेल्या आवर्तनानुसार मी माझ्या पदाचा वेळेवर राजीनामा देऊन श्री श्रीकांत जाधव यांना उपसरपंच पदासाठी <clears throat> जागा दिली. त्यांनी त्या जागेचा, त्या खुर्चीचा व्यवस्थित यथोचित मानसन्मान करून लोणवाडी ग्रामस्थांना कशा प्रकारे न्याय मिळेल ही गोष्ट मी त्यांना या ठिकाणी सांगतो आणि त्यासाठी ते सतत प्रयत्नशील राहतील यात शंका नाही. माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून, दिलीप काका बनकरच्या <clears throat> सर्व आमच्या गावच्या ग्रुपकडून आणि माझ्या वैयक्तिक परिवारातर्फे बाळाभाऊंना पुढील भविष्यासाठी खूप खूप शुभेच्छा आणि भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा.
Baswant N H three digital, Lonwadi, Niphad.